ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तुम्हाला एवढंच सांगतो की आज विरोधक तुमच्याकडे काँग्रेस, माकप हे लोक येऊन मतं मागतील, त्यांना तुम्ही मतदान करणं म्हणजे एमआयएम ला दोन मतं भेट दिल्यासारखे. आपल्या मतांचं विभाजन होऊ देऊ नका. एमआयएम सारखा जातीवादी, देशद्रोही, राष्ट्रविरोधी, हिंदू विरोधी पक्ष जर आला तर आपल्या घरातल्या बहिणींवरती, आपल्या मातांवरती अत्याचार होईल. आपल्या इथे लव्ह जिहाद, लँड जिहाद यासारखे प्रकार सुरू होतील. एमआयएम देशद्रोही का आहे? तर आदरणीय आदर्श आपण ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना मानतो, छत्रपती संभाजी महाराजांना मानतो, त्यांच्या नावाचं ज्यावेळेस औरंगाबाद शहराचं नाव बदलून छत्रपती संभाजीनगर केलं, त्यावेळेस सगळ्यात पहिला जर कोणी विरोध केला असेल तर याच एमआयएमने केलेला आहे. त्यामुळं आपण कधीही एमआयएमचं समर्थन करायचं नाहीये, कधीही आपण एमआयएम ला स्वीकारायचं नाहीये. अनेक निवडणुका येतील, विकास होत राहतील, परंतु ज्यावेळेस पुढची पुढे विचारेल की धर्माची लढाई अधर्माच्या विरोधात होती ती, त्यावेळेस तुम्ही कोणाच्या बाजूला उभे होता, त्यावेळेस आपण भक्कमपणे सांगितलं पाहिजे, आम्ही धर्म रक्षणासाठी उभा होतो. मी तुम्हाला ग्वाही देतो की तुम्ही भारतीय जनता पार्टी सोबत राहावा, महायुती सोबत राहावा. तुमच्या सगळ्यांच्या 40,000 घरकुलांची योजना समोर जाऊन देवेंद्र फडणवीस साहेबांकडे हट्ट धरून पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी असेल. मी खूप काका भाग्यवान.